अशा क्रांतिकारकांना ज्यांना एकाच दिवशी फाशी देण्यात आली होती. ते तीन वीर हुतात्मे आहेत अनंत लक्ष्मण कान्हेरे, कृष्णा गोपाळ कर्वे आणि विनायक नारायण देशपांडे. अनंत कान्हेरे यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील आयनी मेटे या गावात अठराशे ब्याण्णव मध्ये झाला. त्यांना दोन बहिणी आणि दोन भाऊ होते. त्यांचं प्राथमिक शिक्षण इंदूर इथं झालं. एकोणीसशे तीन साली ते पुढील शिक्षणासाठी आपल्या काकांकडे औरंगाबादला गेले. कृष्णा गोपाळ कर्वे यांचा जन्म अठराशे सत्याऐंशी साली नाशिक इथं झाला. त्यांनी बी ए ऑनर्स पूर्ण करून मुंबई विद्यापीठात एल एल बी साठी प्रवेश घेतला. त्या काळात ब्रिटिश विरोधी भावनांनी महाराष्ट्रातील वातावरण भारलेलं होतं. अनेक छोट्या छोट्या गुप्त क्रांतिकारी संस्था कार्यरत होत्या. कान्हेरे, कर्वे, देशपांडे हे तरुण या क्रांतिकारी गटांच्या कार्याकडे आकर्षित झाले. सावरकर बंधूंनी नाशिक इथं अभिनव भारत संस्थेची स्थापना केली होती. कर्वे अभिनव भारत सोसायटीचे सदस्य होते. कृष्णा कर्वे यांनी बाबाराव सावरकरांच्या मार्गदर्शनाखाली स्वतःची एक गुप्त संघटनाही स्थापन केली होती. याच संस्थेचे दुसरे सदस्य होते विनायक देशपांडे, ज्यांनी क्रांतिकार्यासाठी स्फोटकं जमवली होती. नाशिक जिल्हाधिकारीपदी जॅक्सन नावाचा ढोंगी क्रूर अधिकारी होता. त्याने वकील खरे, कीर्तनकार तांबे, शास्त्री आदी देशभक्तांना कारावासात धाडलं. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे ज्येष्ठ बंधू बाबाराव सावरकर यांनी देशभक्तीवर आधारित कविता प्रसिद्ध केल्या म्हणून जॅक्सन यांनी बाबारावांना काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावून हातापायात बेड्या घालून नाशिकमध्ये फिरवलं. अभिनव भारताच्या क्रांतिकारकांनी जॅक्सनच्या या कृत्याचा सूड घेण्याचं ठरवलं. मदनलाल धिंगरांसारख्या क्रांतिकारकांकडून स्फूर्ती घेऊन अनंत कान्हेरे यांनी नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याला ठार मारायचं ठरवलं. त्याला कृष्णा कर्वे आणि विनायक देशपांडे अशा समवयस्क साथीदारांची जोड मिळाली. कृष्णा कर्वे यांच्या नेतृत्वाखालील क्रांतिकारक गटाने एकोणीसशे दहाच्या पहिल्या महिन्यात जॅक्सनला संपवण्याचा निर्णय घेतला होता. पण नेमकी जॅक्सनची मुंबई इथं वरच्या पदावर बदली झाली. तेव्हा कर्वे, देशपांडे आणि अनंत यांनी जॅक्सन मुंबईला जाण्यापूर्वीच त्याला ठार मारण्याचा कट रचला. जॅक्सनच्या निरोप समारंभासाठी नाशकातल्या विजयानंदा थिएटरमध्ये शारदा या नाटकाचा प्रयोग ठेवला होता. जॅक्सन मराठी भाषेचा आणि नाटकांचा चाहता असल्याने या प्रयोगास येणार हे नक्की होतच. कान्हेरेंनी ठरवलं की त्यांची योजना पूर्ण करण्याची हीच वेळ आहे. त्यांनी जॅक्सनच्या हत्येची जबाबदारी घेतली. कान्हेरेंचा प्रयत्न फसला तर विनायक देशपांडे जॅक्सनला गोळ्या घालणार असा बॅकअप प्लॅन होता. हे दोन्ही अयशस्वी झाले तर कृष्णा कर्वे यांच्याकडेही शस्त्र होतं.
एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ रोजी जॅक्सन नाटक पाहण्यासाठी आला. सर्वजण आपापल्या जागेवर स्थानापन्न होत असताना अनंत कान्हेरे यांनी त्याच्यासमोर उडी मारली आणि ब्राउनिंग पिस्तुलातून जॅक्सनवर चार गोळ्या झाडल्या. जॅक्सन जागीच ठार झाला. अनंत कान्हेरे आपल्या जागेवरच शांतपणे उभे राहिले. त्यांना अटक करण्यात आली. अनंत कान्हेरे तेव्हा अवघे सतरा वर्षांचे होते. त्यांनी हत्येतील आपला सहभाग कबूल केला. त्यांच्या खिशात वामनराव जोशी यांच्या हस्ताक्षरातल्या चिठ्ठीचे तुकडे सापडले, जे त्यांच्या विरुद्ध पुरावा म्हणून वापरले गेले. यानंतर तेवीस डिसेंबर रोजी विनायक देशपांडेंना तर चोवीस डिसेंबरला तेवीस वर्षीय कृष्णा कर्वेंना अटक झाली. त्यांच्याकडे सात ब्राउनिंग पिस्तुलं सापडली. कान्हेरे, कर्वे आणि देशपांडे यांच्यावर मुंबई न्यायालयात खटला भरवण्यात आला. या खटल्याचा निकाल एकोणतीस मार्च एकोणीसशे दहा रोजी मुंबईच्या मुख्य न्यायमूर्तींनी दिला. तिघांनाही फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. जॅक्सनच्या हत्येच्या अवघ्या चार महिन्यांनंतर एकोणीस एप्रिल एकोणीसशे दहा या दिवशी तिघांनाही ठाण्याच्या तुरुंगात फाशी देण्यात आलं. त्यांचे मृतदेह कुटुंबियांना न देता तुरुंग अधिकाऱ्यांनी स्वतः जाळून टाकले. त्यांच्या अस्थी देखील नातेवाईकांच्या ताब्यात न देता समुद्रात फेकून देण्यात आल्या. तरुण वयातच आपल्या देशासाठी बलिदान देण्याची छाती राखणाऱ्या या धाडसी वीरांना शतशः नमन. जय हिंद.